स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे गूळ घालून बिना पाकाचे मालपोहे कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता मालपोहे बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 1 वाटी मी गूळ किसून घेतलेला आहे. इथे मी 2 चमचा रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हा, आणि 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला गुळाचं पाणी करायचं आहे, तर या बाउलमध्ये मी गूळ टाकत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपण 5 मिनिट असाच गूळ भिजून देऊया. हे बघा, गूळ चांगला पाण्यामध्ये भिजलेला आहे. हे बघा. आता आपल्याला बॅटर बनवायचं आहे, तर मी ते टोप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला हे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर रवा टाकायचा आहे, वेलची टाकायची आहे, चवीनुसार थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला हे गुळाचं पाणी ना गाळणीनं गाळून घ्यायचं आहे. चांगलं हलवून घ्यायचं असं. हे बघा, असं बॅटर झालेलं आहे. आता आपण 5 मिनिट झाकण ठेवून भिजत ठेवूया. हे बघा, मस्त छान झालेलं आहे बॅटर या पद्धतीने. इकडे तेल तापून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक एक मालचा सोडून घ्यायचा आहे.
हे बघा कसं छान फुगलेलं आहे. एक साईड चांगली तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण पलटी करून घेऊया. कसं छान फुगलेलं आहे मालपोहे. याच पद्धतीने आपण सर्व मालपोहे बनवून घेऊया. हे बघा, छान प्रकारे तळून झालेला आहे आणि फुगलेला पण आहे छान. मी आता काढून घेत आहे. हे बघा, आपले मालपोहे तळून झालेले आहे आणि एकदम मऊ लुसलुसीत झालेले आहे. मी सोडा बिलकुल वापरलेला नाही आहे. छान झालेलं आहे बघा. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.